भडगाव ते वाडे बस फेऱ्या पाचोऱ्या आगारामार्फत काही दिवसांपासून अचानक बंद करण्यात आलेल्या होत्या. या बस फेऱ्या बंद असल्याने प्रवाशांचे प्रवाशांसाठी अतोनात हाल होत होते. या बंद बस फेऱ्या सुरू करण्यात याव्यात, प्रवाशांचे होणारे हाल थांबावेत, या मागणीचे निवेदन पत्रकार अशोक परदेशी यांनी भडगाव बसस्थानक वाहतूक निरीक्षक RS Chaudhari Pachora आगाराला 29 रोजी दिले होते. बंद बस फेऱ्या तात्काळ सुरू न केल्यास आपण भडगाव बस स्थानकासमोर प्रवाशांसह उपोषणाला बसू, असा इशारा देखील दिला होता. मात्र ST महामंडळाने या निवेदनाची तात्काळ दखल घेतली असून भडगाव ते वाडे बंद बस फेऱ्या गुरुवारपासून पूर्ववत सुरू करण्यात आल्या. पत्रकार अशोक परदेशी यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. सर्व बस फेऱ्या सुरू झाल्याने प्रवाशांसह विद्यार्थ्यांची प्रवासासाठी मोठी सोय झाली आहे. याबद्दल प्रवाशांसह विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. बस फेऱ्या सुरू होताच भडगाव बस स्थानकात गुरुवारी पत्रकार अशोक परदेशी यांच्यासह वाडे येथील PR माळी, पत्रकार राजू शेख आदींनी बसचे चालक शरद कोळी व वाहक YD Sendane यांचे पुष्पगुच्छ, श्रीफळ, शाल देऊन सत्कार केला व भडगाव ते वाडे सर्व बस फेऱ्या पूर्ववत सुरू झाल्याबद्दल ST महामंडळाचे भडगाव ते वाडे गावादरम्यान सर्व गावांमार्फत प्रवाशांमार्फत अशोक परदेशी यांचे आभार मानले.
मी अशोक परदेशी, वाडे. तर भडगाव ते वाडे बस फेऱ्या, काही बस फेऱ्या सुरू होत्या आणि काही बस फेऱ्या ह्या बंद झालेल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांचे व विद्यार्थ्यांचे मोठे प्रवासासाठी हाल होत होते. तर वाडे ते भडगाव या सर्व बस फेऱ्या सुरळीत सुरू कराव्यात यासाठी मी निवेदन दिलेलं होतं आणि उपोषणाचा इशारा दिलेला होता. तर ST महामंडळाने आमच्या निवेदनाची व प्रवाशांच्या मागणीची दखल घेतली असून आजपासून त्यांनी सर्व बस फेऱ्या सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे ST महामंडळाचे व भडगाव बसस्थानक प्रमुख व पाचोरा आगार प्रमुखांचे मी वाडे ग्रामस्थ, गावकरी तसेच वाडे ते भडगाव दरम्यान जेवढे गाव आहेत सगळ्या गावांमार्फत, प्रवाशांमार्फत, विद्यार्थ्यांमार्फत ST महामंडळाचे आभार मानतो व सर्व बस फेऱ्या या ST महामंडळाने सुरळीत सुरू ठेवाव्यात. तसेच प्रवाशांनी ST बसचा प्रवासासाठी लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.
मी वाहतूक निरीक्षक पूनमचंद मनोज राठोड. बापूसाहेबांनी वाडेगावाचं निवेदन दिले असून वरिष्ठाच्या आदेशावरून वाडे गाडी कंटिन्यू 3 टाईम चालू करून दिलेली आहे.
रेग्युलर सुरू झालेला आहे.
चला, धन्यवाद. सर्व बसेस सुरू झालेले आहे आजपासून.
यावेळी भडगाव बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक PM Rathod यांच्यासह प्रवासी वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. भडगाव ते कोठली, वडधे, निंभोरा, लोणपिराचे, बोरनार, बोदर्डे, कनाशी, देवारी, गोंडगाव, सावर्दे, सावदे, भुसर्डी, दलवाडे, नावरे, भांबरूड, वाडे, टेकवाडे बुद्रुक आदी सर्व गावातील प्रवासी विद्यार्थ्यांची प्रवासासाठी मोठी सोय झाली आहे. अशोक परदेशी यांच्या प्रयत्नाला यश आले. या बस सेवेचा लाभ प्रवाशांनी घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.